पोलंडच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पोलंडची राजधानी वॉर्सॉ इथं पोलंडचे पंतप्रधान डोनाल्ड टस्क यांच्यासोबत शिष्टमंडळीय चर्चा करणार आहेत. दोन्ही नेते द्विपक्षीय संबंधांचा आढावा घेतील आणि अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करतील. बैठकीत इतर पर्यायांवरही चर्चा होईल. पोलंडचे राष्ट्रपती आंद्रेज डुडा यांची देखील पंतप्रधान भेट घेणार आहेत. त्यापूर्वी पंतप्रधानांचं औपचारिक स्वागत करण्यात येईल. ते अनाम सैनिकांच्या स्मारकाला भेट देतील आणि पुष्पांजली अर्पण करतील. पोलंडमधले व्यापार क्षेत्रातले अग्रणी आणि इतर मान्यवर व्यक्तींसोबत पंतप्रधान चर्चा करणार आहेत. पोलंडमध्ये पंतप्रधानांनी अनिवासी भारतीयांना संबोधित केलं. भारत हा स्थायी शांततेचा खंदा पुरस्कर्ता असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. हा काळ युद्धाचा नाही असं भारताचं स्पष्ट मत असल्याचं प्रतिपादन पंतप्रधानांनी केलं. आगामी काळात जगाला भारत अतिशय मोठी झेप घेताना दिसणार आहे. जगभरात भारताविषयी सकारात्मक वातावरण आहे. जगभरात भारत प्रयत्न, प्रावीण्य आणि सौहार्दासाठी ओळखला जातो असं पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधानांनी Jamsaheb youth memorial action programme सुरू करणार असल्याची माहिती दिली.
साथियों, 21वीं सदी का आज का भारत अपनी पुरानी वैल्यूज, अपनी विरासत पर गर्व करते हुए विकास के रास्ते पर आगे बढ़ रहा है. आज दुनिया भारत को उन खूबियों के कारण जानती है जिसे भारतीयों ने सारी दुनिया के सामने साबित करके दिखाया है. हम भारतीयों को एफर्ट्स, एक्सेलेंस और एम्पैथी के लिए जाना जाता है. हम दुनिया में जहां भी जाते हैं, हम भारत के लोग मैक्सिमम एफर्ट्स करते दिखाई देते हैं. भारतीय अपने एफर्ट्स से अपना और अपने देश का नाम रोशन कर रहे हैं. ये मैं आपकी बात बता रहा हूं. पूरी दुनिया में भारतीय एक्सेलेंस के लिए भी पहचाने जाते हैं.
मानवतेला सर्वाधिक धोका असलेल्या आव्हानांना तोंड देण्यासाठी भारत मुत्सद्दीपणा आणि संवाद यावर भर देत असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. गुजरातमध्ये 2001 साली झालेल्या भूकंपाच्या वेळी तसंच युद्धग्रस्त युक्रेनमधून भारतीय विद्यार्थ्यांना सुरक्षित बाहेर पडण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे मदत केल्याबद्दल त्यांनी पोलंडचे आभार मानले.
भारत इस रीजन में भी स्थायी शांति का एक बड़ा पैरोकार है.
भारत का मत एकदम साफ है, ये युद्ध का युग नहीं है. ये उन चुनौतियों से निपटने के लिए एकजुट होने का समय है जिनसे मानवता को सबसे बड़े खतरे हैं. इसलिए भारत डिप्लोमेसी और डायलॉग पर बल दे रहा है. साथियों, जिस प्रकार आपने यूक्रेन में फंसे हमारे बच्चों की मदद की, वो भी हम सभी ने देखा है. आपने उनकी बहुत सेवा की थी.
पंतप्रधानांनी आपल्या पोलंड भेटीत काल वॉर्सॉ इथं जामसाहेब नवानगर या युद्धस्मारकाला भेट दिली. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात जामसाहेब दिग्विजय सिंह यांनी इथं सुमारे 1000 पोलिश निर्वासितांना आश्रय दिला होता. त्यांच्या सन्मानार्थ 2014 साली पोलंड सरकारनं हे युद्धस्मारक बांधलं होतं.